नमस्कार. शहाण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन, तीन आणि चार फेब्रुवारी दरम्यान पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी, प्रताप महाविद्यालय, अमळनेर इथे होत असून ज्येष्ठ साहित्यिक रवींद्र शोभणे हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. संमेलनाच्या ठिकाणी जवळपास दोनशेहून अधिक प्रकाशन संस्थांचे स्टॉल्स असतील. त्यामध्ये साधनाचे चार स्टॉल्स क्रमांक एकशे छत्तीस ते एकशे एकोणचाळीस इथे आहेत. साधनाची सर्व पुस्तकं स्टॉलवर पंचवीस टक्के सवलतीत उपलब्ध आहेत. दोन हजार चोवीस हे साने गुरुजींचं एकशे पंचवीसावं जयंती वर्ष आहे. त्यानिमित्ताने राजा मंगळवेढेकर यांनी लिहिलेल्या साने गुरुजींची जीवनगाथा या पुस्तकाची नवी आवृत्ती जवळपास पाव शतकानंतर उपलब्ध झाली आहे. हे पुस्तक संमेलनाच्या ठिकाणी असेल. याशिवाय साधनाने काढलेली साने गुरुजींची सर्व पुस्तकं तीस टक्के सवलतीत उपलब्ध असतील. गुजरातमधील भटक्या विमुक्त प्रजेच्या कथाव्यथा सांगणारे एकोणतीस लेख असलेल्या मित्तल पटेल यांच्या मूळ गुजराती पुस्तकाचा अनुवाद आधार नसलेली माणसं या नावाने सुधा साने बोडा यांनी केला आहे. या पुस्तकाचं प्रकाशन साधनाच्या स्टॉलवरच होणार आहे. मागील वर्षभरामध्ये विशेष गाजलेलं राजन हर्षे यांचं पक्षी उन्हाचा सात विद्यापीठांच्या आवारात हे पुस्तक देखील स्टॉलवर उपलब्ध असेल. साधना साप्ताहिकाची वर्गणी भरण्याची सोय देखील स्टॉलवर असणार आहे. यावेळी साधनाचे सहा प्रतिनिधी स्टॉलवर असतील. तेव्हा यंदाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अमळनेर इथे येणाऱ्या सर्व लेखक, वाचक आणि हितचिंतकांना साधनाच्या वतीने निमंत्रण आहे की दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान त्यांनी साधनाच्या स्टॉलला जरूर भेट द्यावी. धन्यवाद.